नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये या ना त्या बहाण्याने कुठेतरी महानगरपालिका डबघाईला जात असताना मीरा भाईंदर शहरामध्ये अ, एक प्रकारचा कर डुबवला जात असल्याचे एक स्पष्टीकरण समोर आलेलं आहे. एक कंपनी आहे जी मीनाक्षी नगरमध्ये सुरू आहे आणि या कंपनीला कर विभागाने नोटीस लावली होती. त्या नोटीसवरती पंच्याहत्तर लाख रुपये थकीत अ, असताना मीरा भाईंदर शहराच्या कुठल्याही अ, कुठल्याही नियम अटी व शर्तीचा मान सन्मान न ठेवता अ, मारण्यात आलेला सील जे या ठिकाणी लावण्यात आला होता ते पेपर फाडून या ठिकाणी अ, कंपनी मालकाने कुठल्याही प्रकारचा विचार न करता नियम अटी शर्तीचे उल्लंघन करून मीरा भाईंदर महापालिकेला महापालिकेची दिशाभूल करून या ठिकाणी जे आहे अ, कंपनी स्वतःच्या मर्जीने सुरू केली असून मीरा भाईंदर महानगरपालिका या ठिकाणी अ, कुठेतरी अ, आपल्या कर्तृत्वात कसूर करत असल्याचे या ठिकाणी दिसून आले आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेला महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या वतीने आम्ही विनंती करत आहे की अ, जनतेचा जो कर आहे कुठेतरी बुडला नाही पाहिजे. मीरा भाईंदर महापालिकेचा विकास झाला पाहिजे, जनतेचा विकास झाला पाहिजे. अ, विविध असलेले कार्यक्रम जे आहेत, ज्या घेतलेल्या जे सांस्कृतिक विभाग आहे, जे जे काय अ, कामं पेंडिंग झालेले आहेत ते कामं पूर्ण झाले पाहिजे. याकरिता मीरा भाईंदर महानगरपालिकेने जो कर या ठिकाणी अ, या कंपनीवर लादला होता तो कर त्या कंपनीवाल्यांनी भरलेला नाही, तो कंपनीवाल्यांनी कर भरावा अशी विनंती या ठिकाणी आम्ही करत आहोत. मीरा भाईंदर महापालिकेने लवकरात लवकर या कंपनीवरती कारवाई करून मालकाला अ, कर भरण्यास अ, मंजूर करावे आणि मीरा भाईंदर महापालिकेचा डबघाईला गेलेला कर वसूल करावा हीच विनंती. नमस्कार, जय महाराष्ट्र.